तुम्हालाही तुमच्या मुलाच्या भविष्याची चिंता सतावते का? स्वामी समर्थांच्या पादुकांचं पूजन हा एकमेव उपाय असू शकतो. होय, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांनी आयुष्यात खूप मोठी प्रगती करावी असं वाटत असतं. पण कधी अभ्यास, कधी आरोग्य, तर कधी मुलांचा हट्टी स्वभाव, अनेक गोष्टींमुळे मनात चिंता असते, नाही का? या सगळ्यांवर एक प्रभावी आणि श्रद्धेचा उपाय आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं पूजन. आज आपण मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वामींचे पादुका पूजन कसे करायचे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. आजच्या धावपळीच्या जीवनात मुलांवर खूप ताण असतो. अभ्यासाचा ताण, परीक्षेची भीती, खेळातली स्पर्धा, मोबाईलचा अतिवापर आणि कधीकधी तर नको त्या गोष्टींचे ओढले जाण्याची शक्यता. अशा वेळी मुलांना योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक ऊर्जा मिळणं खूप महत्त्वाचं असतं. अनेक पालक मुलांच्या हट्टीपणामुळे, अभ्यासात मन न लागल्यामुळे किंवा आरोग्याच्या सल्ल्यामुळे चिंतित असतात. पण तुम्हाला माहिती आहे का, श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं यातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तावतार मानले जातात. त्यांची अगाध शक्ती आणि भक्तांवरची त्यांची माया अवर्णनीय आहे. त्यांच्या पादुकांमध्ये त्यांची चैतन्य शक्ती सामावली आहे. या पादुकांचे श्रद्धेने पूजन केल्यास स्वामींची कृपा आपल्या मुलांवर नक्की होते आणि त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यास मदत मिळून योग्य दिशा मिळते, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की पादुका पूजनाचा मुलांच्या प्रगतीशी काय संबंध? तर स्वामींचे पादुका पूजन केल्याने अनेक सकारात्मक बदल दिसून येतात. जसं की मुलांचे मन अभ्यासात लागत नाही, एकाग्रता नसते, अशी तक्रार अनेक पालक करतात. पण पादुका पूजनामुळे मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, त्यांची स्मरणशक्ती वाढते आणि अभ्यासात त्यांचं मन एकाग्र होतं, त्यांना परीक्षेत यश मिळतं. शिवाय मुलांमधील नकारात्मकता दूर होऊन त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो. ते कोणत्याही परिस्थितीला धैर्यानं सामोरे जातात. अनेकदा मुले लहान सहान आजारांनी त्रस्त असतात. स्वामींच्या कृपेनं त्यांचं आरोग्यही सुधारतं आणि त्यांना ऊर्जावान वाटतं. मुलांचा हट्टीपणा किंवा काही वाईट सवयी लागल्या असतील तर स्वामींच्या कृपेनं त्या दूर होतात आणि त्यांना चांगल्या सवयी लागतात. शिवाय मुलांच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे, मग ते शैक्षणिक असोत किंवा इतर कोणतेही, ते दूर होतात आणि त्यांना यशाचे मार्ग दिसतात. आता पाहूया मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं पूजन कसं करायचं. हा विधी अत्यंत सोपा आहे. श्रद्धेनं केल्यास त्याचे अद्भुत परिणाम नक्कीच दिसतात. तर श्री स्वामी समर्थांच्या चांदीच्या किंवा लाकडी पादुका असतील तर उत्तम, नसल्यास फोटोही चालेल, पण पादुका अधिक प्रभावी असावी.
एक स्वच्छ आसन किंवा पाट ठेवा. पाणी असलेला तांब्या किंवा कलश आणि पळी ठेवा. पंचमृत ठेवा. अक्षता, गंध, कुंकू, हळद, गुलाब किंवा इतर सुवासिक फुलं, तुळशीची पानही ठेवा. अगरबत्ती, निरंजन, तुपाचं किंवा तेलाचं, नैवेद्यासाठी गोड पदार्थ ज्यामध्ये पेढे, गुळ खोबऱ्याचा प्रसादही असू शकतो. आरतीसाठी दिवा आणि कापसाची वात घ्या. एक लहान स्वच्छ वस्त्र ठेवा पादुका पुसण्यासाठी. आता प्रथम पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. आसन किंवा पाट मांडावा आणि त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरावी. स्वच्छ केलेल्या जागेवर श्री स्वामी समर्थांच्या पादुका स्थापित कराव्यात. जर तुमच्याकडे पादुका नसतील तर स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे किंवा मूर्तीचे पूजनही आपण करू शकता. हातात पाणी घेऊन आपल्या मुलाचं नाव आणि गोत्र घेऊन, माझ्या मुलाच्या किंवा मुलीचं नाव घेऊन सर्वांगीण प्रगतीसाठी, आरोग्य, शिक्षण आणि उज्ज्वल भविष्यासाठी मी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं पूजन करत आहे असा संकल्प करावा. प्रथम पादुकांना पाण्यानं स्नान घालावं, त्यानंतर पंचामृतानं अभिषेक करावा. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर पंचामृतानं अभिषेक झाल्यावर पुन्हा स्वच्छ पाण्यानं पादुकांना स्नान घाला आणि स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्या. पादुकांना गंध, कुंकू, हळद, त्यानंतर तांदळाची अक्षता, फुलं अर्पण करा. निरंजन प्रज्वलित करून अगरबत्ती लावा. स्वामींना प्रिय असलेला गोड नैवेद्य अर्पण करा. यामध्ये दूध, पेढे, गुड खोबऱ्याचा प्रसाद असू शकतो किंवा आपल्या इच्छेनुसार कोणताही गोड पदार्थ आपण ठेवू शकता. त्यानंतर मुलांच्या प्रगतीसाठी मंत्रांचा जप करावा. यामध्ये श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्राचा जप करावा. हा तारक मंत्र किमान अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा जपावा. त्यानंतर मंत्र जप पूर्ण झाल्यावर श्री स्वामी समर्थांची आरती करावी. आरती झाल्यावर स्वामींना अर्पण केलेला नैवेद्य प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण करावा, विशेषतः मुलांना द्यावा. शेवटी हात जोडून स्वामींना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि चांगल्या बुद्धीसाठी मनोभावे प्रार्थना करावी. हे पूजन केवळ एक विधी नाही, ती स्वामींवरची आपली श्रद्धा आणि मुलांसाठी केलेली मनापासूनची प्रार्थना आहे. हे पूजन नियमितपणे दर गुरुवारी किंवा आपल्या सोयीनुसार आठवड्यातून एकदा करावं. विशेषतः मुलांच्या वाढदिवसाला किंवा परीक्षेपूर्वी हे पूजन करणं अधिक शुभ मानलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त पूजन करून थांबायचं नाही, तर मुलांनीही त्यांचे प्रयत्न करत राहावे. ही सेवा त्यांच्या प्रयत्नांना स्वामींच्या आशीर्वादांची जोड देईल. पालकांनी मुलांना स्वामींच्या कथा सांगाव्यात, त्यांना चांगल्या सवयी लावाव्यात आणि त्यांना नैतिक मूल्ये शिकवावीत. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेनं ही सेवा करा. स्वामी तुमच्या मुलांचे भविष्य नक्कीच उज्ज्वल करतील. तुम्ही कधी आपल्या मुलांसाठी स्वामींच्या पादुकांचं पूजन केलंय का? किंवा स्वामींच्या पादुकांचं पूजन तुम्ही कोणत्या उद्देशानं करता?
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.